चला, आलेत का सर्वजण? सर्वजण आले असतील तर पटकन पहिले या व्हिडिओला एक लाईक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आताची सर्वात मोठी अपडेट, आताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. अपडेट काय आहे? भरपूर माता बहिणींचे फॉर्म हे रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. अनेक माता बहिणींचे फॉर्म हे रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. तर बघा, रद्द करण्यात आलेले आहेत. फॉर्म हे रद्द का करण्यात आलेले आहेत, काय कारण झालेलं आहे, सर्व काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्यात येणार आहे. आणि अजून अनेक जणांचे फॉर्म हे रिजेक्ट होतील, अनेक जणांचे फॉर्म हे रिजेक्ट होणार आहेत, रद्द होणार आहेत. का सांगत आहे बघा, आता तुमचा फॉर्म जरी पेंडिंगमध्ये असेल तर तुमचा फॉर्म पण रिजेक्ट होऊ शकतो, जरी तुम्ही ही चूक केली असेल तर. बघा, आता ज्यांचे ज्यांचे फॉर्म हे रिजेक्ट करण्यात आलेले आहेत, तर रिजेक्ट का करण्यात आलेले आहेत, रिजेक्ट करण्याचं कारण काय आहे, रद्द करण्याचं कारण काय आहे, ते कारण आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पूर्ण बघा, सर्व काही सांगतो. व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला, काय माहिती आहे आता आपण जाणून घेऊया. तर बघा, तुम्ही मोबाईलवर फॉर्म भरला असेल तर तुम्हाला तिथे स्टेटस पाहता येतं, राईट? स्टेटस तुम्हाला पाहता येतं. तिथे काही जणांचं आता इन रिव्ह्यू असेल, पेंडिंग असेल आणि काही जणांचं रिजेक्ट असेल. तर तुमचं पण रिजेक्ट असेल तर तुमचा फॉर्म हा रद्द करण्यात आलेला आहे आणि तुम्हाला पुन्हा हा फॉर्म भरता येणार आहे. एक चांगली बात आहे, तुम्हाला तो परत फॉर्म भरता येणार आहे आणि माहिती व्यवस्थित टाकता येणार आहे. ओके, आता बघा, फॉर्म जो रद्द करण्यात आला आहे त्यामागे काही कारण देण्यात आलेले आहेत, ते कारण आपण समजून घेऊया. हे बघा, सर्वे रिजेक्शन रिझन दिलेलं आहे. रिझन काय आहे, कशामुळे हे आपलं इथे जो फॉर्म आहे तो रद्द करण्यात आलेला आहे, रिजेक्ट करण्यात आला, त्याचं रिझन तुम्ही बघू शकता. कारण बघा, हे बघा, अर्जदार महिलेचे अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचे मतदार ओळखपत्र यापैकी कोणते एक प्रमाणपत्र ओळखपत्र जोडले नाही, चुकीचे जोडले आहे. बघा, एका जणांनी असं हे चुकीचं जोडलं होतं, पंधरा वर्षापूर्वीचं त्यांनी डॉक्युमेंट्स जोडलं नव्हतं, त्यामुळे त्यांचा फॉर्म हा रिजेक्ट करण्यात आलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हटलेलं आहे इथे बघा, जे साईट आहे ते साईट पण गलत त्यांनी टाकलेलं आहे. म्हणजे महत्त्वाचं त्याचं कारण आहे बघा, आधार कार्ड मतदान कार्डची दुसरी बाजू जोडा, पत्ता नमूद नाही. महत्त्वाचं म्हणजे बघा काय म्हटलं आहे, हीच सर्वात मोठी अपडेट आहे. आता तुम्हाला हे तुम्हाला नीटपणे समजून सांगतो, आता नीटपणे समजून घ्या.
बघा काय म्हटलेलं आहे, आधार कार्ड मतदान कार्डची दुसरी बाजू जोडा. म्हणजे तुम्ही जरी फक्त पहिलीच बाजू आधार कार्डची जोडली असेल तर तुमचा फॉर्म हा रद्द केला जाणार आहे. परत सांगतो, तुम्ही जरी मतदान कार्ड किंवा आधार कार्डची पहिलीच साईट तिथे अपलोड केली असेल तर तुमचा फॉर्म हा रद्द होईल. कारण दोन्ही साईट ज्या आहेत, दोन्ही बाजू ज्या आहेत डॉक्युमेंटच्या, त्या दोन्ही बाजू तुम्हाला टाकायच्या आहेत. म्हणजे सपोज हे एक आधार कार्ड आहे, आधार कार्डचे पुढच्या साईडचा फोटो आणि मागच्या साईडचा फोटो, हे दोन्ही फोटो तुम्हाला ॲड करावे लागणार आहेत. एक एडिटर नावाचं ॲप आहे, त्या एडिटर नावाच्या ॲपमध्ये तुम्हाला फ्रंट पेज जे आहे ती आधार कार्डची त्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर मागची जी बाजू आहे, दुसरी बाजू, ती मागील बाजूचा फोटो काढा, त्या ॲपमध्ये टाका, तिथे ॲड करा, म्हणजे तो एक फोटोमध्ये तुमचे दोन्ही साईड येऊन जातील. ॲप एडिटर असतं ते त्यानुसार ते क-, केलं जातं. ते झाल्यानंतर तुम्ही डायरेक्टली तो फोटो अपलोड करा, तिथे तुमचं काम होऊन जाईल. त्यामुळे तुम्हाला दोन्ही साईड अपलोड करायचे आहेत एवढं लक्षात ठेवा. एक साईड अपलोड केली तर तुमचा फॉर्म हा रद्द केला जात आहे. त्यामुळे तुमचं जे काही डॉक्युमेंट्स आहे त्याची दोन्ही जे बाजू आहेत ती दोन्ही बाजू तुम्ही तिथे ॲड करू शकता. आणि बघा आता काही जण ज्यांना माहीत नसेल किंवा आपल्या माता बहिणी एवढा शिकेल नसतील किंवा त्यांना दोन्ही बाजू टाकता येत नसेल तर त्यांनी काय करा, तुमच्या गल्लीत बघा दहावी बारावी मध्ये जो मुलगा असेल शिकलेला असेल, दहावी बारावीमध्ये जो मुलगा असेल शिकलेला असेल तर त्याला तुम्ही इझिली सांगा की माझा फोटो जो आहे तो ॲपमधून दोन्ही साईड एडिट करून द्या. कोणीही करून देईल तुम्हाला, कारण मुलांना सर्व जमतं आता, एडिट करतात. म्हणजे ए ॲपमध्ये ॲप एडिटर नावाचं ॲप असतं, ते तुम्ही प्ले स्टोअरमधून डाउनलोड करून घ्या आणि दोन्ही साईड तिथे ॲड करा आणि ते तुम्ही ते डॉक्युमेंट्स अपलोड करून द्या, कारण दोन्ही साईड लागणार आहेत. आणि याच कारणाने बघा ज्यांनी ज्यांनी दोन्ही साईड अपलोड केले नाही त्यांचे अनेक जणांचे, भरपूर जणांचे फॉर्म हे रद्द करण्यात आले आहे याच कारणाने. फक्त त्यांनी पहिली साईड टाकलेली आहे, दुसरी साईड पण टाकायला पाहिजे होती. आता काही टेन्शन घेऊ नका, तुमचा फॉर्म इन रिव्ह्यू किंवा पेंडिंगमध्ये असेल तर काय करा, तिथे तुम्हाला आता एडिटचं ऑप्शन असेल बघा, आता ज्यांचं एडिटचं ऑप्शन असेल त्यांनी एडिट करून घ्या. एडिटच्या ऑप्शन वरती क्लिक करून तुम्हाला तिथे दोन्ही साईडचा फोटो अपलोड करून टाकायचा आहे. पटापट करा, ज्यांचा एकच फोटो असेल त्यांनी दोन्ही साईड काढून तो फोटो तिथे अपलोड करा, आताच करून टाका ते एडिट करून आणि सबमिट करून द्या फॉर्म. आणि ज्यांचा एडिटचा ऑप्शन गेला असेल तर काही टेन्शन घेऊ नका, तुमचा फॉर्म हा रिजेक्ट केला जाईल, तुमचा फॉर्म हा रद्द केला जाईल. रद्द केल्यानंतर तुम्हाला मग ते एडिट करता येणार आहे, ते डॉक्युमेंट्स तेव्हा तुम्हाला जोडता येणार आहे, काही टेन्शन घेऊ नका. तर ज्यांचा रिजेक्ट पण झालेला आहे त्यांनी पण काही जास्त डोक्याला ताण घ्यायचं नाही, जास्त टेन्शन घ्यायचं नाही. तुम्हाला परत फॉर्म भरता येणार आहे. परत फॉर्मचा ऑप्शन जेव्हा येईल तिथे मग तुम्ही तिथे परत फॉर्म भरून जे पण तुम्हाला रिझन दिलेलं आहे, रिझन जे पण दिलं आहे, जे पण डॉक्युमेंट्स तुम्हाला दिलेलं आहे, म्हणजे हे चुकीचं डॉक्युमेंट्स आहे किंवा आधार कार्डचे दोन्ही साईड अपलोड केले नाही, असं काही पण कारण असेल तर ते कारण व्यवस्थित बघून घ्या आणि ते डॉक्युमेंट तिथे बरोबर सांगितल्याप्रमाणे अपलोड करायचं आहे. मग तुम्हाला काही टेन्शन होणार नाही. मग तुमचा फॉर्म जो आहे तो अप्रूव्ह होऊन जाईल, अपलोड केला जाणार आहे, तुमचा फॉर्म पण अप्रूव्ह केला जाईल. परंतु तुम्हाला मी जेवढी माहिती दिली आहे ती माहिती नीटपणे समजून घ्या. याच कारणाने भरपूर अर्ज फॉर्म महाराष्ट्रात रद्द झालेला आहे. आताची ही सर्वात मोठी अपडेट होती, त्यामुळे हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. आणि बघा आता आता महत्त्वाची माहिती समजून घ्या अजून. तर ज्यांचे ज्यांचे फॉर्म हे सिलेक्ट झालेले आहेत, अप्रूव्ह झालेले आहेत, त्यांना काही टेन्शन नाही. त्यांना तर आता पैसे मिळणारच आहेत. हप्त्यानुसार महिन्याचे जे काही पैसे आहेत ते पैसे मिळणार आहेत. प्रत्येक महिना पंधराशे रुपये तुम्हाला मिळणार आहेत. जुलै आणि ऑगस्टचे पकडून तुम्हाला एकोणीस जुलैपर्यंत तीन हजार रुपये मिळतील. ओके, पंधराशे पंधराशे दर महिना तुम्हाला पैसे मिळणार आहेत. ओके, तर तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. ज्यांचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, स्टेटस बघा, स्टेटस तुमचा अप्रूव्ह असेल तर काही टेन्शन घेऊ नका. आणि अजून ॲपमध्ये पण प्रॉब्लेम आहे, ॲप सुरळीत चालत नाही, तर ॲप तुम्ही संध्याकाळी किंवा सकाळी स्टार्ट करा, ओपन होऊन जाईल ते. आणि स्टेटस बघा, पहिले स्टेटस बघायचं आहे तुम्हाला. आता माझं फक्त एकच तुम्हाला म्हणणं आहे की तुमचं स्टेटस काय आहे ते मला कमेंट्समध्ये सांगा, कारण तुम्ही जेव्हा तुमचे प्रश्न मांडशाल तेव्हा त्यावरती मी तुम्हाला चांगली माहिती देऊ शकतो. तुम्हाला काय प्रॉब्लेम येत आहे, तुमचं काय मिस्टेक होत आहे, रिजेक्ट केला आहे का, जे तुम्हाला दिलेलं असेल ते तुम्ही मला स्टेटसमध्ये जे दिलेलं असेल ते मला कमेंट्समध्ये सांगा. आणि तुम्हाला काय दिक्कत येत असेल ते म्हणजे जे तुम्हाला रिझन दिलं असेल किंवा चुकीचं काय तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड केलं आहे ज्याबद्दल माहिती असेल ते कमेंट्समध्ये मला सांगा, मी तुम्हाला नक्कीच हेल्प करेल आणि पुढील व्हिडिओमध्ये त्याचं संपूर्ण सोल्युशन उत्तर तुम्हाला देईल की काय करायचं आहे. ओके, आता तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर काय करायचं आहे ते तुम्हाला मी नक्कीच पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. पहिले तुम्ही मला सांगा की काय काय तुम्हाला रिझन दिलं आहे, कशामुळे तुमचा फॉर्म हा रिजेक्ट झालेला आहे ते मला तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. ओके, तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात आता फॉर्म चेक व्हायला सुरुवात झालेला आहे. भरपूर महिलांचे फॉर्म हे रिजेक्ट केले जात आहे, रद्द केले जात आहे आणि काही जणांचे फॉर्म हे अप्रूव्ह झालेले आहेत, मंजूर झाले आहेत. त्यांना बाकीच्यांना काही टेन्शन नाही, परंतु बाकीच्यांचे जे रिजेक्ट फॉर्म झाले आहेत ते पुन्हा अप्रूव्ह कसे करायचे, सक्सेसफुली सबमिट कसे करायचे, मंजूर कसे करायचे त्याबद्दल मी सर्व काही तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. पहिले आता तुमची जी काही समस्या असेल तर ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. सो आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या माता बहिणींपर्यंत शेअर करायचा आहे. तुम्ही व्हिडिओ पाहतात परंतु शेअर करत नाही, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सर्वांपर्यंत ही माहिती जायला पाहिजे, ही माहिती आपली सर्वांपर्यंत पोहोचवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा. धन्यवाद.